नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या फर्ममधील स्टाफने स्वतःचे रजिस्ट्रेशन Needly ॲपमध्ये कसे करायचे आहे आणि आपल्याला ॲड स्टाफ ज्या फर्मसाठी केलेला आहे त्या फर्मला जॉईन कशाप्रकारे करायचं आहे. तर Needly ॲप आपण सर्वांनी ओपन करायचा आहे. हा ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला काही स्प्लॅश स्क्रीन इमेजेस दिसतील. यामध्ये आपण ह्या खाली दिलेल्या ॲरो बटनला क्लिक करून नेक्स्ट करू शकता किंवा डिरेक्टली स्किप करून पुढे नेक्स्ट पेजवरती यायचं आहे. ह्या पेजवरती बाय डिफॉल्ट आपल्याला इंडिया हा कंट्री कोड सिलेक्टेड आहे, तो तसाच ठेवायचा आहे आणि खाली दिलेल्या कंटिन्यू बटनला क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. कंटिन्यू बटनला क्लिक केल्यानंतर इथं चूज अ लँग्वेजचं पेज आहे. ह्या पेजवरती आपली जी सोयीस्कर भाषा आहे ती सोयीस्कर भाषा आपल्याला निवडायची आहे. जसं की आता बाय डिफॉल्ट इथं इंग्लिश आहे, ते इंग्लिश कंटिन्यू करणं आपल्याला अपेक्षित असेल तर इंग्लिश ठेवायचं आहे आणि खाली कंटिन्यू बटनला क्लिक करून पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथे हे डिस्क्लेमर पेज आहे. यामध्ये सगळ्यात खाली ॲग्री टर्म्स आणि कंडिशन्स ह्यावरती क्लिक करायचं आहे आणि अलाव या बटनला क्लिक करून तुम्ही त्या डिस्क्लेमर ला अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर ही एक परमिशन येते कॉन्टॅक्ट्सची, त्या परमिशनला आपल्याला ह्या विचारलेल्या परमिशनला अलाव करायचं आहे, जेणेकरून आपले सर्व ॲपमधील ॲक्टिव्हिटीज यशस्वीरित्या पूर्ण करू शकता आपण. त्यानंतर इथं आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आपला टाकायचा आहे स्वतःचा. इथे तोच नंबर टाकायचा आहे ज्या नंबरने आपल्याला ॲज अ स्टाफ म्हणून ॲड केलेला असेल. जसं की काही व्यक्तींचा स्वतंत्र मोबाईल असतो, मोबाईल नंबर असतो, सोबतच काहींना ऑफिस त्यांच्या ऑफिशियल कॉन्टॅक्ट असतो, तर तो ऑफिसचा नंबर ॲड करायचा असेल, ॲड केलेला असेल ॲज अ स्टाफ म्हणून फर्ममध्ये, तर तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि त्यानंतर इथं तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि मेल ID टाकायचा आहे. सर्व माहिती टाकल्यानंतर आपण आपलं जिल्हा आणि राज्य, जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. आणि इथे खाली आपण पाहू शकता select the options for which you have interested, म्हणजे ॲप इंटरेस्ट म्हणजे तुम्ही ॲप कशासाठी वापरता, तर ह्यासाठी तुम्ही इथे पर्सनल यूज आणि माय प्रोफेशन वापरू शकता. आणि सबमिट बटनला क्लिक करून खालील सबमिट बटनला पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. हे सर्व पूर्ण प्रोसेस केल्यानंतर आपण आता हे रजिस्ट्रेशन पेज आहे, इथे आपलं रजिस्ट्रेशन होतं आणि आपल्याला एक आता हे रजिस्ट्रेशन यशस्वीरित्या कंप्लीट झाल्यानंतर एक OTP विचारला जातो.
आता माझे ऑलरेडी रजिस्ट्रेशन असल्यामुळे मला OTP verify झालेला आहे आणि डिरेक्टली होम पेजला घेऊन गेलेला आहे. तुम्हाला OTP प्रथमच रजिस्ट्रेशन करत असाल तर SMSद्वारे आलेला OTP तिथे टाकून तो कंटिन्यू करायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्ही इथे याल. इथे आल्यानंतर ह्या परमिशनला तुम्हाला अलाव करायचं आहे. ह्या विचारलेल्या सर्व परमिशन्सला अलाव केल्यानंतर आपल्याला एक असा इंटरफेस येईल. ह्यामध्ये आपल्याला वरती टॉप राईट लेफ्ट कॉर्नरला म्हणजे डाव्या बाजूला वरती कोपऱ्यामध्ये एक आडव्या लाईन्स दिसतील, तर त्या लाईन्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या लाईन्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिलं ऑप्शन आहे पर्सनल प्रोफाईल. जर आपली ॲप लँग्वेज मराठी असेल तर तिथं आपल्याला वैयक्तिक प्रोफाईल म्हणून येईल, त्यावरती तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर इथं पुन्हा पहिल्यांदा पुन्हा एक पहिला ऑप्शन आहे पर्सनल प्रोफाईल, त्याला क्लिक करून आपल्याला वरती जो हे एक पेज आहे म्हणजे तुमचं स्वतःची वैयक्तिक माहिती आहे, त्या पेजवरती वरती एक रिफ्रेश बटन आहे उजव्या बाजूला, त्या रिफ्रेश बटनला क्लिक करायचं आहे. त्या रिफ्रेश बटनला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची सर्व अपडेटेड माहिती डाउनलोड होऊन येईल आणि खाली तुम्ही अपडेट बटनला क्लिक करायचं आहे. आता अपडेट बटनला क्लिक केल्यानंतर काही ज्या गोष्टी मॅन्डेटरी आहेत त्या अशा हायलायटेड होतात रेड मार्कसोबत. तर तिथे तुम्हाला तुमचा जो आवश्यक एरिया आहे म्हणजे तुमचं क्षेत्र एरिया कोणता आहे ते आणि तिथला सोबतचा लँडमार्क म्हणजे तिथलं एखादं स्थळ म्हणजे महत्त्वाचं स्थळ आहे ते तुम्ही तिथे लँडमार्क म्हणून तिथे तुम्ही ते टाकू शकता. तर ह्या गोष्टी तुम्हाला तिथे टाकायच्या आहेत आणि त्यानंतर खाली दिलेल्या अपडेट बटनला पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अपडेटेड असा मॅसेज येतो, म्हणजे तुमचं प्रोफाईल यशस्वीरित्या अपडेटेड झालेलं आहे. मग आता तुम्हाला वरती त्या पर्सनल प्रोफाईलच्या खाली सेकंड नंबरला join firm shop business organisation हा ऑप्शन आहे. जर तुमची मराठी लँग्वेज असेल तर फर्म किंवा बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये सामील व्हा अशा प्रकारचा एक ऑप्शन येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ऑलरेडी आता मला एवढ्या लोकांनी ॲड केल्यामुळे ही मोठी लिस्ट येत आहे. तुम्हाला त्याच लोकांचे नावं येतील जे इथं ज्यांनी तुम्हाला ॲड केलेलं आहे. आपल्याला इथं आपल्या कंपनीचे जे ओनर आहेत त्यांचा मोबाईल नंबर आणि नाव येईल आणि सॉरी शॉप नेम येईल आणि खाली ओनरचं नाव येईल. त्या समोरील जॉईन बटनला क्लिक करून तुम्हाला ते जॉईन करायचं आहे. इथं आता ते जॉईन करायचं आहे का म्हणून विचारत आहे, तर त्याला ओकेला क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर आपण त्या फर्ममध्ये जॉईन व्हाल आणि इथे आपल्याला अशा प्रकारे तो त्या फर्मचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला मग सगळ्यात पहिल्यांदा सर्व्हिस प्रोव्हायडेडमध्ये यायचं आहे आणि आयटम मास्टरला क्लिक करून तुमचा ऑलरेडी जे काही डिपार्टमेंट आणि स्टाफचं जे काही रोल आहे ते ॲड केलेले रोल डाउनलोड करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा बॅक येऊन त्याच्या उजव्या बाजूला जो स्टाफ डिटेल्स म्हणजे स्टाफचा तपशील हे एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुमचं पूर्ण स्टाफ डाउनलोड करायचा आहे आणि इथले जे परमिशन आहे ती परमिशन अलाव करून हे सर्व स्टाफचे डिटेल्स डाउनलोड करायचे आहेत. ह्या सर्व डिटेल्स डाउनलोड झाल्या याचा अर्थ तुम्ही यशस्वीरित्या त्यानंतर तुम्ही बॅक यायचं आहे आणि आता तुम्ही यशस्वीरित्या ह्या फर्ममध्ये सामील झालेला आहात. धन्यवाद.